नवरात्री उपवास करताना कोणते नियम पाळावेत? नवरात्री 2024 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक 9 दिवस उपवास करतात. चला जाणून घेऊया नवरात्रीत उपवास करताना कोणते नियम पाळावेत. नियम पहिला, नवरात्रीचे व्रत पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही मंदिरांनाही भेट देऊ शकता आणि देवीचे दर्शन घेऊ शकता. नियम 2, देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार 9 दिवसांचा उपवास करतात किंवा पहिला आणि शेवटचा उपवास देखील करतात. नियम तिसरा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला पाहिजे. नियम 4, नवरात्रीस उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नियम 5, नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय झोपावे. नियम 6, नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करावे. यासोबत वागण्यातला क्षमाशीलता आणि अवैध आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. नियम 7वा, नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळी आणि संध्याकाळी आरती करावी. नियम 8, नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ पारायण अवश्य करावे आणि मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी जरूर करावी. नियम 9, नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि यावेळी नखे कापणे आणि मुंडन करण्यास मनाई आहे. 10, नवरात्रीत मद्य आणि मांसाहारी पदार्थाचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थाच्या श्रेणीत येतात.
11. नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांचीही शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे आणि गॉसिपिंग करणे टाळावे. नियम 12. नवरात्रीच्या उपवास दरम्यान मासिक पाळी आली असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलशस्थापना किंवा घट ब्राह्मणाद्वारे स्थापित केला जाऊ शकतो. नियम 13. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत 4 दिवस पूजा करू नये. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. याच दरम्यान मासिक पाळी येण्याच्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळीसुद्धा जाऊ नये. नियम 14. या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजा आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजा आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते. 15. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून 9 मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या, तरच उपवासाचे फळ मिळेल. 16. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यांसारख्या धान्यापासून दूर राहा. कांदा, लसूण यांसारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचे सेवन करू नका. 17. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळावे आणि ताजी फळे आणि हंगामी भाज्या खाणे समाविष्ट आहे. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल. 18. नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, भेंडी, सुरण, लिंबू, भोपळा, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी. 19. नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून 5 परड्या भरून उपवास सोडावा. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहे. प्रत्येक दिवस देवीच्या अवतारांशी संबंधित असतो. तुम्हाला जर ही आजची महत्त्वपूर्ण माहिती वाटली असेल तर कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.